ताई, आपण या ठिकाणी अ, निवेदन दिलेलं आहे डी वाय एस पी मॅडमना, काय आपली मागणी आहे?
खडी क्रेशर बंद करण्यासाठी मा मागणी आहे.
कुठे सुरू आहे खडी क्रेशर?
अ, राहणार ज- चौभे पिंपरी अ, या गावात आहे, म्हणजे गावाशेजारी, आणि आमचं शेत त्यांच्या जवळच आहे. बांधालाच त्या खडी क्रेशर आहे. ते बंद होण्यासाठी आमची कारवाई करण्याची, पण कोणी आमची दखल घेत नाही.
बरं, आतापर्यंत आपण कुठे निवेदन दिले, कसं काय?
प्रांत ऑफिसला दिला, ग्रामपंचायतमध्ये पण दिला आणि जिल्हा अधिकारी, तहसील कार्यालयामध्ये पण दिलाय, पण त्यांची कोणीच नाही आलं, आमची दखल कोणीच घेत नाही.
खडी क्रेशरचा काय त्रास वगैरे आहे का तुम्हाला?
अ, खडी क्रेशरचा त्रास, अ, धूळ येते आमच्या बागेवर आणि मजूर लोक बी कोणी येत नाही आणि जसा आपल्याला भाव पाहिजे तो तसा भाव बी भेटत नाही.
बरं, खडी क्रेशर किती दिवसापासून आहे तिथं?
तर दोन हजार एकोणीस पासून आहे, पाच सहा वर्ष होत आले. ते पण वारले दम दमाच्या त्रासामुळं.
बरं, कधी वारले तुमच्या सासू?
आता श्राद्ध झालं सात तारखेला.
बरं, त्या धुळेमुळे वारले?
हा.
बरं.
आम्ही मागासवर्गीय असल्यामुळं आमची कोणी काही दखल घेत नाही. आमची एकटी वस्ती, त्याच्यामुळं बाहेरच्या लोकांचा बी मोठे जे लोक आहेत ना ते हे पैसे देऊन दबाव आणतात त्यांना, आणि त्याच्यामुळं आम्हाला आहे ना ते लोक त्रास देतात. आम
कोण आहे ते दबाव आणणारं कोण आहे? काय कोणाला?
तर ते गावा कुर्डवाडीचे जगताप म्हणून आहेत, तर ते लोक
हम्म.
तर त्यांचा दबाव येत आहे. आम्ही एकटी वस्ती असते, आम्ही शेतामध्ये अचानक कुठे बी रानात काम करतो, अचानक कोणी बी आलं तर आम्ही काय करायचं?
नाही नाही मग प्रशासनाला
खडी क्रेशरचा मालक कोण आहे?
अं, बालाजी शिरसकर.
तुम्ही प्रशासनाकडे एवढा वेळ निवेदनं देत आहेत,
प्रशासनाला बी सगळ्यांना निवेदन दिलं तरी कोणी आमची दखल घेत नाही.
काय घेत नाहीत म्हणजे काय?
ते म्हण
काय तर ते माणूस मोठा आहे.
हम्म.
ते मोठे लोक आहेत, ते पैशावाले आहेत, आम्ही गरीब लोक आहे, आमचा कोणी न्याय करत नाही.
म्हणजे अं, ह्याच्यात प्रशासनातलं कोण अं, त्याच्यात सहभागी आहे असं वाटतंय का तुम्हाला?
सगळे सहभागी असतात, त्यांना पैसे भेटतात, त्याच्यामुळे कोणीच बोलत नाही, आमची दखल घेत नाही.
चार वर्ष झाले अं, दम्याचा आजार झालाय मला त्या धुळीमुळं. रस्ता माझा रस्ता माझ्या वावरातनच आहे, बांधकरीच आहे माझा ते खडी क्रेशर.
तोंडाचा काढा बोलता येत नाही.
असं दगाड धोंड काय बी उचलतंय, आणून टाकतंय आणि त्याचं सगळी धूळ माझ्या रानात घरात सगळ्याच्या जातीय. तर <clears throat> मला झालाय, पोराला झालाय, मालकिनीला झालाय. त्या दंब्याच्या आजारानं मला आम्हाला शेतीत काय सुद्धा काम करता येत नाही. आम- दोन दोन एकरातनच रस्ता आहे माझा, त्या अं, रानात दोन एकरातनच. त्या धान येत नाही कुठलंच, कांदा येत नाही, मका येत नाही, ऊस येत नाही, काय नाही. जरी आल्याला कारखाना तोडून नेला तर ते अर्धाच होते, धुळीमुळे टोळीवाळी तोडत नाही ती. त्याच्यापासून त्रास आहे. किती बऱ्या त्याला सांगितलं तर ते नुसतं होय होय म्हणतंय आणि गप्प बसतंय. ते कोणाचा विचार करत नाही ना काय नाही. आम्ही कुठाल्याला ह्याला गावात ह्याला सांगितलं तर होय म्हणते ते, मागं राहते ती, पुढं कोणीच येत नाही. आता आमच्यावर मरायची बा येळ आली तरी स- गावाली बिन कोणी बी शेजारी ही कुणी सगळे हसत बसते ते, आमच्याकडे कोणी बघा नाही, देखा नाही, काय नाही. म्हणून ह्याच्यात उतरलोय आता. मग काय असेल तुमचं नियोजन असेल, द्यायचं असेल, काय आम्हाला मदत करायचं असेल करा, नाहीतर आम्ही उद्या ज्याने जर चालू केलं तर आमची मरायची तयारी, आम्ही सगळे जाऊन तिथं बसणार आहे, आत्महत्या करणार
आत्महत्या करणार
गाववाले तुम्ही जे म्हणतायत गाववाले ह्याच्यात सहभागी होत नाहीत, का होत नाहीत?
गावाले. हो,
त्यांचं नेमकं त्यांना त्रास नाही का हा?
काय होत नाही ते काय त्यांना त्रास आहे की जाता येताना, पण बोलायचं कोणी, यायचं कोणी, कुणी कुणाचं काय करायचं, समोर यायचं कोणी, सगळी पाठीमागं तोंड दडीत येते ना.
कोणी हिंमत करत नाही, समोर कोणीच येत नाही.
मग तुम्ही का पुढे आलायत?
आता पुढे आम्हाला त्रास आहे, आमची शेतीच कडल आहे, त्याच्यात चिटकून बागायत आहे, त्यांच्या शेजारीच आहे, दहा बारा एकर आहे भाऊ भाऊ जणाचं, पण वाटून आले उली उली, जास्त त्रास मलाच होतोय त्याचा.
आम्हाला त्रास आहे म्हणून आम्ही येतो. त्यांच्या शेजारीच आहे, बांधच आहे.
माझं भाऊ दोन मुंबई, एक मुंबईला गेलाय जगायला, एक पुण्याला आहे. आणि शेती आपल्या नियमानं पडाग आहे, दो एक जणाची तर पडागच आहे, त्या धुळीमुळं काय धान येत नाही काय नाही.
त्याला नियमाने काय
आणि गावातल्या पुढाऱ्यांना सांगितलं तर गप्पच बसते ती, सांगतो आम्ही त्याला एवढंच म्हणते ती, काय बोलत नाही दुसरं पुढं.
नाही, त्याला चालू करण्यासंदर्भात काय सरकारचे नियम असतील ना त्याच्यात?
असतील की, पण काय आम्हाला तर काय आडमुठ्याला करताय, अंगठा येते काय, कुठं जायचं ते काय, सगळं नियम मागितलेत आता त्या नियमापासून जर केलं तर हां हां
ठीक आहे, आम्ही नियम मागितले त्यांना ग्रामपंचायतला आम्ही नियम मागित नकला मागितल्या होत्या, त्यांनी नकला दिल्यात आम्हाला.
काय आहे त्याच्यात काय
ठीक आहे ठीक आहे त्यांनी काय केलंय, त्यांनी त्याचा गट नंबर वगैरे टाकलाय आणि त्याला जे नकला दिल्यात त्यांनी की बाबा दोनशे मीटर व ती रस्त्यावर चिटकून आहे. कुठं दोनशे मीटर आहे दाखवा तुम्ही, तुम्ही बी येऊन बघा. दोनशे मीटर आहे, बांधकरी असल्यामुळे आम्ही शेतकरी जी कडचं शेतकरी आहे चिटकून त्याला रातभर चालव धुळीचा हो का.
बांधकरी दोन
ह्याच्यावर सरळ सरळ लिहिलंय की बांधकाम विभागानं दिलंय की ती दोनशे मीटर आत आहे. आता ती पूर्ण थोडं कमी रस्त्यावरच असल्याने आहे, त्यामुळं काय. आणि आम्ही त्यांना सांगितलं तेवढ्यापुरतं हो का दोनशे मीटर हो का, सगळ्यांनी बघा तुम्ही. त्यांनी आम्ही नकला मागितल्या दोनशे मीटर अंतर म्हणून सांगितलं, तुम्ही प्रत्यक्षात येऊन बघा तिथे रस्त्यावरच असल्याने आहे.
बघा पाणी करू शकता तुम्ही सगळं, नेमकं खरं आहे का खोटं आहे तुम्ही जवळ येऊ शकता, तुम्ही बघू बघता.
हा, रस्त्यावर असल्यानेच आहे तिथं, तिथे येऊन बघा तुम्ही.
पण बाकीचा
आणि सुरुवातीला दोन हजार एकोणीस पासून त्यांनी चालू केलं, पण त्यांनी मिक्सर आपलं सिमेंट मिक्सरचा प्लॅन केला चालू होता. हळूहळू त्यांना मोठं वाढवीत चाललं. आता आता तर ती हा सिमेंट मिक्सर उल्लेख पण दिलेला आहे त्यांनी त्याच्यात.
त्यामध्ये उल्लेख पण आहे सिमेंट मिक्सर आणि खडी क्रशरची परवानगीच नाही. परवानाच नाही याच्यात.
परवानगी नसताना सुद्धा यांनी अधिकारी काय करतात, आम्ही सगळीकडे जाऊन आलो, प्रांत तहसीलदार सगळं बघू त्याची काय काय कागद आहे ते का. आम्हाला ते दबावाला बळीच पडाना, आम्हालाच उलट ती दम देत आहे, तुम्हाला काय त्रास होत नाही अशी उडवडीची उत्तरं देत आहे.
नाही नाही, ह्या गोष्टीला कुठंतरी सर्व प्रशासन
कोण देत आहे दम तुम्हाला?
हा,
सामील आहे का?
दम कोण देत आहे?
त्याचा जे भाचा जे म्हणणार आहे ती काय नाव त्याचं, भाऊ म्हणून त्याचं नाव आहे, ती डायरेक्टच म्हणतो तुम्हाला त्रास होत नाही म्हणतो ना, तुम्ही कुशाल म्हणा उठता.
कोण आहे बाजू?
कोणाचा भाचा आहे?
बाला शिरस्कराचा जे जे खडे किरशाचा मालक आहे का त्याचा तो कुशाल सपाट माळी
खडी क्रशर मालकाचा. भाच्याचं आडनाव काय? माळी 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 कुरवडी
कुठला आहे ते?
कुर पिंपळनेरचा आहे.
पिंपळनेर.
आणि ते काय करतंय, तुम्हाला त्रास होत नाही, ह्यांना त्रास होत नाही असं म्हणजे प्रत्येकाला. आता इतके दिवस शेतकरी काय होतं, दोन हजार तेवीस पासून आम्ही पाठपुरावा केला आणि बाकीचं शेतकरी काय पुढे भेटतात.
बाकी शेतकरी बेकडे पुढे यायला मग.
काय लोक त्यांची पाहुणे बी असल्यामुळे कोणी समोर येत नाही.
ग्रामपंचायत आम्ही ग्रामपंचायतला म्हणलं आम्हाला ठराव द्या, तर ग्रामपंचायत काय म्हणली की बघू देतो म्हणली. आणि विषय असा झाला की विषय असा झाला तिथं की ग्रामपंचायत एका साईडला राहते ना, आम्ही एका साईडला शेतकरी पडतोय. त्यामुळं आमच्या अंगावरती पूर्ण धुरळा आहे, रानावरती येत आहे, मजूर येत नाही कामाला. ही दम्यासारख्या ह्या शेजाऱ्यांना दमा झाला, मग आमची वाट बघताय दमा व्हायची की ही, असं आम्हाला प्रशासनाला विचारायचं.
आता काय भूमिका आहे नेमकी तुमची?
आम्ही आता सुरुवातीला आंदोलन करून बघणार आणि आंदोलन करून परत थोड्या दिवसांनी त्याच्यावर नाही भागलं घंटानाद आंदोलन करणार आणि शेवट मग सव्वीस जानेवारीला उम आमरण उपोषण तर ठरलेलंच आहे, त्यात काय वाद नाही. मग तोपर्यंत प्रशासन आमची दखल घ्यावी असं एवढंच आमचं विनंती आहे त्यांना.
तिथवर पोचून देऊन आम्हाला शेतकऱ्याला सांभाळून घ्यावं एवढंच आहे.
हां.
हा खडी क्रेशर हा राजरोसपणे काही अ, वन विभाग अधिकारी असतील किंवा तहसील विभाग असेल. आता आमच्या गावामध्ये तीन तीन एकरामध्ये अवैध उत्खनन चालू होतं. म्हणजे हे कुणाच्या ह्याच्या छत्रछायेखाली चालतं हे सगळं अधिकाऱ्यांना सगळ्यांना माहीत असतं. आता पाठीमाग कुरडूसारखं प्रकरण झालं, एक दोन टिपर मुरुम काढला तर तिथं पूर्ण प्रशासन जागा झालं, सगळी अधिकारी वगैरे सगळी वर्ग तिथं आले. मग एवढं तिथं लगेच तत्परता कशी होती तिथं आता? मग आमच्या गावामध्ये दोन दोन तीन तीन एकरामध्ये खाणी चालत्यात, असे मोठी मोठी शेततळी चालत्यात, त्याचा महसूल सहकार्याला म्हणजे अं, महसूल खात्याला भरला जातो का काय अवैध चालू आहे? हे सगळ्या क्षेत्राचं प्रशासनानं त्याची दखल घेतली पाहिजे. आणि हे खडी क्रेशर जे आहे का, हा रो एकदम रोडवर आहे. सरकारचा नियम आहे की र- रस्त्यापासून ते दोनशे ते कमीत कमी जास्तीत जास्त पाचशे मीटर एवढ्या अंतरावर असला पाहिजे. हे सरकारची सगळी नियमावली आहे का ही सगळी फाट्यावर मारत ह्या खडीकेशर मालकानं हा तिथं खडीकेशर चालू केलेला आहे. आणि हे कुणालाही म्हणजे दखल घेत नाही याचा अर्थ ह्याचं प्रत्येक सगळ्यांना वैयक्तिक काय स- साध्या व सोप्या भाषेत बोलायचं तर ह्यांना सगळं हप्तं वगैरे चालू आहे त्याच्यावरही. मग ते महसूल खात्यातला असेल, वन विभाग खात्यामध्ये असेल किंवा पर्यावरण विभाग असेल, ह्याला परवानगी देताच कशा? जर दिल्या परवानग्या, जर ह्याला सरकारचं जर परवानगी आहे तर त्यांनी आम्हाला दावावी की हा ह्या अधिकाऱ्याने मला ही परवानगी दिलेली आहे आणि हे सरकारच्या अं, नियमावलीत बसते असे दिलेले, तर त्यांना दावावी त्यांनी आम्हाला ते.
मध्यंतरी आपण आपली प्रतिक्रिया देताना सांगितलं होतं की त्या धुळीमुळं आम्हाला आमच्या शेती अ, ऊस असेल ते पिटवून देऊन परत आम्हाला म्हणजे हे करावं लागतं.
हम्म. हा हा बरोबर आहे. तर दुरळा जर एवढा उडतो ना, तर आता ज्याला काय वाटतं बा, तुम्ही समक्ष तिथे येऊन बघा, आसपासच्या शेतीची पाहणी करा, तिथं फळवर्गीय पिकं आहेत, का आपलं केळी आहे, मका आहे, ऊस आहे, ह्याच्यावर धुरळा एवढा बसतो ना, या धुरळ्यामुळे तिथली जनावरं सुद्धा ती वैरण खात नाहीत आणि जर खाल्ली तर ते आजारी पडतात. एवढी परिस्थिती बेकार आहे. मग जनावरांची जर ही परिस्थिती तर माणसांना श्वसनाचे आजार होऊन दम्यासारखे आजार होत आहे, श्वसनात त्रास होऊन.
तुम्ही
ऊस
ऊस तोडीवाले सध्या
अं,
तोडवाले पण तोडत नाहीत ऊस
ऊस तोडत नाहीत.
ऊस तोडीवाले तर ऊस तोडतच नाही, तर ते तर राहिलं ते पेटून देतात ऊसाला.
जाळल्याशिवाय, धुळीमुळे त्रास होतो.
बरं.
आता इथं येऊन तुम्ही काय निवेदन काय दिलंय का? आणि जर कर कुर्डवाडीत ह्याचा काय तुम्ही पाठपुरावा केला होता का?
अं, आता इथं एस पी ऑफिसला येऊन निवेदन द्यायचं एवढाच विषय आहे की आम्हाला असं आता विषय कसा आहे, त्यात निमगाव आमच्यासोबत मागे यायला तयार आहे, पण समोर यायला कोण तयार नाही. म्हणजे त्रास सगळ्यांनाच आहे, पण माणसं घाबरतात, बाबा नको उगा आपल्याला दमदाटी होईल, आपलं कुठं चांगलं चाललंय आताशी कशाला उगा कुणा नाद लागायचे.
ते लय मोठा माणूस आहे असं माहिती.
म्हणजे ह्या गोष्टीमुळं आता हे सगळं शेतकऱ्यांना बी अं, दमात घेण्याचा प्रयत्न केला जातो. मग त्यामुळे आम्ही एस पी ऑफिसला असं निवेदन दिलं की उद्या जर आमच्या काही जीवाचं बरं वाईट झालं तर याला जबाबदार कोण?
म्हणजे आता क्रेशरवर आम्ही गेलो जर आम्हाला काय हानमार झाली वगैरे काय झालं तर त्याला जबाबदार कोण, त्यासाठी आम्ही एस पी ऑफिसला निवेदन दिलेलं आहे.
काय आता आश्वासन काय दिलंय का त्यांनी काय?
मॅडम बोलले तर ह्याच्यावर सर्व माझ्या परीनं मी आधी अ, तहसील प्रांत मॅडमला आणि तहसीलदारला विचारून जे काय पुढील कायदेशीर कारवाई होईल का ते करायला सांगेल म्हणले मी.